ड्रायडे संदर्भात
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने आम्ही आज सायंकाळी 6 वाजल्यापासून उद्या पूर्ण दिवस आणि परवाचा पूर्ण दिवस असे आम्ही ड्राय डे ठेवलेले आहेत. तसेच मतमोजणीचा दिवस पूर्ण दिवस आम्ही ड्राय डे ठेवलेले आहेत.
किती पथक नेमण्यात आलेले आहे, कसं करण्यात आले?
आम्ही एकूण 10 पथकं नेमलेले आहेत. तर हे 10 पथकं टोटल 9 विधानसभा मतदारसंघासाठी प्रत्येकी एक एक आणि एक भरारी पथक असे 10 पथकं असून सदर पथक हे ड्रायडेच्या कालावधीत अवैधरित्या मद्याची विक्री होणार नाही या दृष्टीने पूर्णपणे कार्यरत राहणार आहेत.